हॅलो, नमस्कार, जय भीम सर्वांना. कसे आहात? मस्त ना? आज आपण साधे आणि सिंपल अंड्याची एक रेसिपी बनवतोय, झटपट होणारी Anda Burji. आपण हा कांदा आहे, त्यामध्ये आपला हा कांदा कापायचा आहे. 2 कांदे कापायचे छान चांगले आणि छान बारीक कांदे कापून झालेत आपले. छान टमाटे बारीक बारीक कापून घ्यायचे. टमाटे पण बारीक कापून झाले आहेत. आता आपण मिरची कापून घेऊया जरा. आपण हे सर्व धुवून घेतले सगळे मिरच्या वगैरे. आता ही मिरची आहे ना तिखट असते, आपण चाकूने हाताने कापले तर तिखट हाताला लागतं, म्हणून मी नेहमी मिरच्या ना अशा कैचीने कापत असते. अशा कैचीने पटापट मिरच्या कापून घ्यायच्या. आपण इकडे तवा ठेवलेला आहे, लोखंडाचा तवा ठेवलेला आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे आणि कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता चांगला तडतडला म्हणजे आपण हा कांदा कापलेला त्यामध्ये ॲड करायचा आहे. बुर्जीसाठी आपण बारीक कांदा कापायचा आहे आणि भरपूर टाकायचा आहे. आपला कांदा थोडासा भाजून झालेला आहे, त्यामध्ये आता आपण मिरची टाकायची. कांदा आपला आणि मिरची जरा बऱ्यापैकी भाजून झालेली आहे. आता आपण त्यामध्ये टमाटर टाकायचे. आणि ते पण छान भाजून घ्यायचे. त्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे ते लवकर भाजतात आणि नरम होतात. आपलं छान कांदा टमाटर भाजून झाले बघा, मिरची कांदा टमाटर छान भाजले. त्यामध्ये आपण आता हळद टाकायची आहे. छोटे 2 चमचे हळद टाकले आपण आणि त्यामध्ये आता आपण अंडी आपण ही फोडून टाकायचे.
आपण त्याच्यावरती थोडंसं झाकून ठेवूया एक 2-3 मिनटं. आपली अंड्याची Burji तयार झालेली आहे. पण आता आपण खूप सारी कोथिंबीर टाकायची आहे. मला खूप कोथिंबीर आवडते जास्त टाकलेली, म्हणून जास्त टाकते. कोणी कोणी यामध्ये हिरवी लाल मिरची पावडर पण टाकतात, मी नाही टाकत. मला अशीच येलो येलो आवडते अंड्याची Burji. अशी साधी आणि सोपी अंड्याची Burji तुम्हाला आवडली असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय. Thanks for watching.